जळगाव शहरातील मेहरून परिसरातील प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आमदार राजू मामा भोळे यांच्या पाठपुराव्यामुळे दोन कोटी रुपयांचे निधी मंजूर झाली असून त्या अनुषंगाने एका महत्त्वपूर्ण रस्त्याचे भूमिपूजन त्यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला परिसरातील ग्रामस्थ, स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार राजू मामा भोळे यांचे कार्य हे समाजाच्या सर्व स्तरांपर्यंत पोहोचत असून गरज ओळखून वेळेवर निर्णय घेण्याची त्यांची कार्यशैली जनतेत विश्वास निर्माण करणारी आहे. यावेळी नगरसेवक प्रशांत नाईक यांनी सांगितले की हा रस्ता केवळ विकास काम नाही, तर मेहरून परिसराच्या प्रगतीचा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. यामुळे नागरिकांच्या अनेक वर्षाच्या अपेक्षा पूर्ण होणार आहेत. कार्यक्रमाच्या दरम्यान काही नागरिकांनी आमदार भोळे यांना आठवण करून दिली की शिवाजी महाराज उद्यान बगीचा येथून शिवाजी महाराजांचे पुतळ्यापासून ते सय्यद हुरे मलंग बाबा दर्गा दरम्यानचा रस्ता गेल्या दोन वर्षापासून खडड अवस्थेत आहे आणि या संदर्भात त्यांना पूर्वी निवेदन देण्यात आले होते, पण या रोडचे काम आतापर्यंत झाले नाही. यावर आमदार राजूमामा भोळे यांनी सकारात्मक प्रतिसाद देताना सांगितले, मला तुमचे निवेदन लक्षात आहे. आज भूमिपूजनाच्या निमित्ताने तुम्ही पुन्हा ही बाब मांडल्याबद्दल धन्यवाद. लवकरच मलंग बाबा दर्गा रोडचा उद्घाटन केले जाईल याची खात्री मी देतो. जळगाव शहरातून शाहीर तेलींची report, B K time news लाईव्हसाठी.
अनेक वर्षापासून प्रलंबित रस्ते होते, त्याबद्दल.
त्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ, उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, नामदार गिरीश भाऊ, पालकमंत्री गुलाब भाऊ यांच्या आशीर्वादाने, यांच्या सहकार्याने मला वाटतं सर्व नगरसेवक जसं आज या प्रभाग पंधरामध्ये असतील, इथे प्रशांत भाऊ असतील आणि कार्यकर्ते सर्व यांच्या माध्यमातून मला वाटतं आज इथे भूमिपूजन होतं आहे आणि शंभर कोटीतला जो निधी होता त्याचं भूमिपूजन झालं आहे. उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण येणाऱ्या काळामध्ये अंत्योदय म्हणजे शेवटच्या शेवटच्या गल्लीपर्यंत आम्ही काम करत असताना काही रस्ते राहिलेले याची जाणीव आम्हाला आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा राहिलेले रस्ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आणि जळगाव शहराचा विकास हेच ध्येय घेऊन ठेवून मला वाटतं अजून आम्ही विकासाच्यासाठी जो निधीची मागणी केलेली आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेब अजून निधी देण्याची आम्हाला अपेक्षा आहे. भविष्यात राहिलेले कामं आम्ही पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार.